अंतर्गत पुस्तक परीक्षण ह्या प्रात्यक्षिकाचं आज आपण आयोजन केलेलं होतं. या पुस्तक परीक्षणाच्या संदर्भात ज्या तुम्हाला मार्गदर्शिका आहेत सविता दुधभाते मॅडम, यांनी तुम्हाला पुस्तक परीक्षण कसं करावं इथून जो परिचय दिला आणि त्याच्यानंतर विद्यार्थी बोलायला लागले एक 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 आणि प्रत्येकांमधल्या विचारांमध्ये म्हणजे पुस्तकातले विचार वेगवेगळे होते. कुणाचं शिक्षण होतं, कुणाचं साहस होतं, अशा विविध विचारांनी पुस्तक परीक्षणाचा आपण आनंद घेतला किंवा आपण आस्वाद घेतलाय. फक्त मी एकच सांगते की पुस्तक परीक्षण करत असताना किंवा पुस्तकाचं ज्यावेळेस आपण वाचन करतो त्याच्यामधले काही विचार घेत असताना आपण त्रयस्थाची भूमिका आणि त्यातनं काय बोध घेता येतो का एवढाच विचार आपण करायचा आहे. त्याच्यात समावून जायचं पण बोधही घ्यायचा, ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाप करून टेन्शन, थकवा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामधून कमी होतात आणि नवीन आनंद आपल्याला प्राप्त होतो. हा आनंद घ्यायचा आहे. फक्त एकच सांगते की पुस्तक परीक्षण मॅडमनी सांगितलं, तुम्ही सर्वांनी सांगितलं. मी पण एक पुस्तक वाचलं होतं माझ्या शिक्षणा म्हणजे सर्व्हिसच्या सुरुवातीच्या वेळेला आणि ते पुस्तक वाचण्याची अशी गंमत आहे, मॅडमना पण माहीत असेल कदाचित, की मला तो विषय दुसऱ्या दिवशी वर्गात शिकवायचा होता आणि त्या विषयाच्या संदर्भात कुठेच माहिती प्राप्त होत नव्हती. त्यावेळेस काही मोबाईल नव्हते, काही नव्हतं, काही नव्हतं, ऑनलाईन काही सर्च करणं वगैरे काही नव्हतं. मग कुठेच माहिती मिळत नव्हती आणि मग मला माझ्या एका मैत्रिणीने त्या विषयाच्या संदर्भामध्ये मला चांगलं 350 पेजेसचं ते पुस्तक दिलं होतं. उद्या वर्गात तो विषय शिकवायचा होता आणि मग आता काय करायचं, आणि ते संध्याकाळी 5 वाजता मिळालं. मी ते पुस्तक आणि त्याच्या संदर्भामध्ये एक 2 पेजेस मला इंग्लिशमधून माहिती पण मिळालेली होती. ते 2 पेजेस आणि ते पुस्तक असं घेऊन मी घरी गेले. घरी गेल्यानंतर वडिलांना मी सांगितलं की आता मला उद्या हे घटक शिकवायचं आहे, आता काय करायचं, आणि माझ्याजवळ म्हणजे मी तो विषय कधी अभ्यासलेला पण नाही आहे. तर वडिलांनी मला त्या दिवशी वाचनाचं महत्त्व पटवून दिलं. जर तुला उद्या हे शिकवायचं असेल तर तुला आज रात्रभर हे पुस्तक पूर्ण वाचूनच काढावं लागेल आणि मगच तू वर्गात उद्याच्याला शिकवशील. आणि दुसरी गोष्ट सांगते की वडिलांनी सांगितलं की मी हे इंग्लिश ट्रान्सलेशन करून देईन, परंतु तू आधी मला पुस्तक वाचून त्या पुस्तकातनं काय मिळालं ते सांगायचं, म्हणजे काय तू वाचलं ते सांगायचं, मग मी ह्या इंग्लिश ट्रान्सलेशनमधून तुला काय जे काय आहे ते सांगेन. आणि आम्ही आमच्या दोघांच्या असेच समोरासमोर, मी इकडे ह्या एका खोलीमध्ये होते, ते दुसऱ्या समोरच्या खोलीमध्ये, ते ट्रान्सलेशन करत होते आणि मी रात्रभर पुस्तक वाचत होते. आणि मग सकाळी आमची दोघांची चर्चा झाली. त्या पुस्तकात जे 350 पेजेसमध्ये जे काय होतं ते त्या इंग्लिशच्या ह्याच्यामध्ये समराईज होतं आणि हेच आहे ते तू जे वाचलेलं. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी तो तास घेतला त्यावेळेस कोणताही कागद माझ्याजवळ नव्हता, कोणतंही मटेरियल माझ्याजवळ नव्हतं. मी अशी वर्गात गेले आणि ते आता हे पुस्तक कोणतं होतं ते सांगते, एवढं सगळं सांगितलं ते ताराबाई मोडक यांचं आत्मचरित्र, पद्मजा फाटकांचं पुस्तक होतं. 350 पेजेसचं पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकामधला एक सार सांगते की त्या स्वतः B.Ed कॉलेजच्या प्राचार्य होत्या. आणि दुसरी गोष्ट सांगते की त्या प्राचार्य होत्या आणि त्यांचं स्वतःचं जे कौटुंबिक जीवन होतं, त्या थोड्याशा असमाधानी होत्या. त्या मूळच्या गुजरातमधल्या होत्या आणि त्या महाराष्ट्रातून त्यांनी स्वतःचं कार्य केलेले. नागपूरमध्ये त्या B.Ed कॉलेजला प्राचार्य होत्या आणि मग नंतर त्या सगळ्या परिस्थितीमधून त्या परत गुजरातला गेल्या आणि गुजरातला गेल्यानंतर तिथं दक्षिणामूर्ती एक संस्था आहे गिजूभाई बधेकांची, त्या दक्षिणामूर्ती संस्थेमध्ये त्यांनी स्वतः शैक्षणिक कार्य केलं. तिथं त्या समाधानी राहिल्या नाहीत, तर त्यांनी परत येऊन नाशिकमध्ये वगैरे तुम्ही माहीत आहे ते पाडावरच्या शाळा वगैरे, तिथं त्यांनी आदिवासी मुलांसाठी ज्ञानदानाचं कार्य केलं आणि असं अविरत त्यांनी पूर्ण आयुष्यभर शिक्षणाचं योगदान दिलेलं आहे. आणि निश्चित तुम्हाला जर कधी हे पुस्तक मिळालं तर तुम्ही वाचा आणि वाचाल तर वाचाल, आपण वाचूयात आणि वाचलं तर आपण पुढं विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे ज्ञान देऊ शकतो. एवढंच मी सांगते आणि माझे दोन शब्द संपवते.